आता एक मोठी माहिती समोर येते. सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी वाल्मिक कराडच हत्येचा सूत्रधार असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. त्यामुळे दोषारोप पत्र हे सरपंच संतोष देशमुख प्रकरणी दाखल करण्यात आलं होतं आणि या संदर्भातली एक मोठी अपडेट सध्या समोर येते. सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी वाल्मिक कराडच या हत्येचा सूत्रधार असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. तर या संदर्भातलं दोषारोप पत्र हे दाखल करण्यात आलं होतं. या दोषारोप पत्रात नेमका काय अहवाल समोर येईल हे पाहणं महत्त्वाचं ठरलं होतं आणि आता याच संदर्भात एक मोठी अपडेट सध्या समोर आली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी वाल्मिक कराड हाच हत्येचा सूत्रधार असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. आता या संदर्भात वाल्मिक कराडवरती काय शिक्षा सुनावली जाणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. संतोष देशमुख यांची हत्या खंडणी प्रकरणातून झाली. वाल्मिक कराड याला सुदर्शन घुलेनं कॉल केला होता. 5 गोपनीय साक्षीदार आहे आणि याच प्रकरणासंदर्भात आता मोठी अपडेट सध्या समोर आली आहे. कराड भोवती सध्या कारवाईचा फास हा अधिकच आवळल्याचं पाहायला मिळतंय.
खुनातले प्रकार सगळे आरोपी एकच आहेत, ते जे तपासात सिद्ध झालेलं आहे तीच फक्त माहिती समोर आलेली आहे आणि तीच खरी आहे.
करण्यात आहे म्हणून तुमची पहिली प्रतिक्रिया.
जे PCR झाले, जे MCR झाले, त्याच्यातून ही माहिती समोर आलेली आहे. म्हणजे जे पहिला आरोपी ते शेवटचा आरोपी, मग सुरुवातीचे आरोपी कोण, मुख्य आरोपी कोण, ह्यांनी ज्या भूमिका मांडल्या, ह्यांनी जे जाळं पसरवलेलं होतं त्याच्यातून ते सिद्ध झालेलं आहे. आणि आम्ही देखील तेच म्हणत आहोत की हेच सगळे मुख्य सूत्रधार आहेत आणि त्या सूत्रधाराच्या संघटित गुन्हेगारीतूनच हा आमच्या भावाचा खून झालेला आहे.
एक जोडून याला प्रश्न एक करण्यात आलेला आहे, कसं पाहताय? आणि एक व्हिडिओ देखील देशमुख यांना मारताना चालला आहे, फक्त एक छोटी प्रतिक्रिया.
मला ऐकून नाही आलं तुम्ही काय म्हणले.
तुमची छोटी प्रतिक्रिया द्या.
नाही, आम्ही जे सांगत होतो खंडणी आणि खुनातले प्रकार सगळे आरोपी.
तर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी वाल्मिक कराडच हत्येचा सूत्रधार असल्याची माहिती आता धनंजय देशमुख यांनी दिली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन यांच्याकडून. आमिर, संतोष देशमुख हत्येप्रकरणी वाल्मिक कराडच हत्येचा सूत्रधार आहे का, अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, जर आपण बघितलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरण हे अख्खा महाराष्ट्रभर गाजला होता. 80 दिवसानंतर सुद्धा आरोपपत्र दाखल झालं नव्हतं. अखेर ते आरोपपत्र दाखल झाल्यानंतर जे धनंजय देशमुख आहे त्यांचे जे मागण्या होते की ह्याच्यात मुख्य सूत्रधार जे आहे वाल्मिक कराड आणि मस्साजोगकरांचं जे म्हणणं होतं की मुख्य सूत्रधार हे वाल्मिक कराडच आहे, ते शेवटी जेव्हा चार्जशीट न्यायालयात दाखल झालेलं आहे त्याच्यात मुख्य सूत्रधार हे वाल्मिक कराड हे आज स्पष्ट झालेलं आहे. मारहाण प्रकरणी असो, ॲट्रॉसिटी असो किंवा खंडणी प्रकरण असो, या तेच मुख्य आरोपी आहेत असं सिद्ध झालेलं आहे. अंकिता,
निश्चित. मात्र सीआयडीनं जे दोषारोपपत्र सादर केलेलं होतं या दोषारोपपत्रात नेमके कोणकोणते मुद्दे हे नमूद करण्यात आले या संदर्भातला अधिकचा तपशील.
मारहाण करतानाचा व्हिडिओ कॉल सुरू होता. जयराम चाटे यांनी एका ग्रुपवर ते कॉल केला होता. आरोपपत्रामध्ये पहिला आरोपी वाल्मिक कराड, खंडणी, ॲट्रॉसिटी व हत्या हे तिन्ही प्रकार एकत्रित केले आहेत. हे तिन्ही प्रकार एकच कारणात घडलेले आरोपी आहेत. कट करून रचला याची माहिती आणि पुरावा सीआयडी कडे आहे. अंकिता, 1 नंबरचा आरोपी वाल्मिक कराड, 2 नंबरचा विष्णू चाटे, 3 नंबरचा सुदर्शन घुले, 4 नंबरचा प्रतीक घुले, 5 नंबरचा जयराम चाटे, 6 नंबरचा सुधीर सांगळे, 7 नंबरचा सुदर्शन सोनवणे आणि 8 नंबरचा कृष्णा आंधळे.
निश्चित आमिर,
कृष्णा आंधळे अजून फरार आहे. अंकिता,
निश्चित. सरपंच संतोष देशमुखांना केलेल्या मारहाणीचे व्हिडिओ देखील सीआयडी कडे असल्याची माहिती आता समोर आली आहे. या व्हिडिओमध्ये नेमकी काय समोर येत आहे?
अंकिता, नेमकं ते जे व्हिडिओ कॉल करण्यात आला होता ते व्हॉट्सअपच्या ग्रुपवरून करण्यात आला होता आणि ते आहे तर सीआयडीने तर रिकव्हर केलेलं आहे. नेमकं त्या ग्रुपवर कोण कोण होते, कोण कोण मेंबर होते त्या हिशोबाने त्या व्हिडिओ कॉल करण्यात आला होता आणि त्या ग्रुपला वाल्मिक कराड सुद्धा होते का हे सीआयडीने तपास केलेला आहे आणि शेवटी सीआयडीने आपला निर्णय आहे तर चार्जशीटवर केलेला आहे. अंकिता.
निश्चित आमिर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर वाल्मिक कराड याच्या भोवतीचा कारवाईचा फास हा अधिकच घट्ट झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय, कारण सीआयडी कडून दोषारोप पत्र हे सादर करण्यात आले आणि याची माहिती सध्या समोर आली आहे. वाल्मिक कराड हाच सरपंच संतोष देशमुख हत्येचा मुख्य सूत्रधार असल्याची माहिती सध्या समोर येते. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या खंडणी प्रकरणातून झाली. वाल्मिक कराड याला सुदर्शन घुलेनं कॉल केला होता. 5 गोपनीय साक्षीदार या प्रकरणात वाल्मिक कराड हाच मुख्य सूत्रधार अशी माहिती देखील या दोषारोप पत्रातून समोर आली आहे. नांदूर फाटा इथं तिरंगा हॉटेलवर भेट झाली होती. संतोष देशमुख आडवे आले, त्यामुळे त्याला कायमचा धडा शिकवा असा निरोप विष्णू चाटेनं सुदर्शन घुले याला दिला होता. मारहाण करताना व्हिडिओ कॉल सुरू होता. जयराम चाटे यानं एका ग्रुपवर तो कॉल केला होता. आरोपपत्रामध्ये पहिला आरोपी वाल्मिक कराडे, तर खंडणी, ॲट्रॉसिटी आणि हत्या असे 3 प्रकरण एकत्रित करण्यात आले. हे तिन्ही प्रकरण एकाच कारणातून घडल्याचा आरोप देखील आता करण्यात आलेला आहे. त्यामुळे कट कुठे रचला याची माहिती आणि पुरावे सध्या सीआयडीच्या हातात आहे. 1 नंबरचा आरोपी वाल्मिक कराडे, तर 2 नंबर विष्णू चाटे, 3 नंबर सुदर्शन घुले, 4 नंबर प्रतीक घुले, 5 नंबर जयराम चाटे, 6 नंबर सुधीर सांगळे, सिद्धार्थ सोनवणे आणि 8 नंबर कृष्णा आंधळे अशी आरोपींची नावं आणि त्यांचा क्रमवारी देखील सध्या या दोषारोप पत्रातून सध्या समोर आल्याची माहिती समोर येते. त्यामुळे वाल्मिक कराड ज्याचा शोध सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यापासून घेतला जात होता आणि त्यानंतर वाल्मिक कराडनं सीआयडी समोर शरणागती पत्करली होती आणि त्यानंतर त्याच्यावरती न्यायालयात सुनावणी पार पडत होती. या संदर्भात सीआयडीनं आपलं दोषारोप पत्र देखील दाखल केलं होतं आणि आता या दोषारोप पत्रातून माहिती सध्या समोर आली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी वाल्मिक कराड हाच मुख्य सूत्रधार आहे, हाच मुख्य मास्टरमाइंड असल्याची माहिती या दोषारोप पत्रातून अखेर सिद्ध झाली आहे. तर या दोषारोप पत्रात नेमकं काय, संतोष देशमुख यांची हत्या खंडणी प्रकरणातून झाली. वाल्मिक कराडला सुदर्शन घुलेनं कॉल केला होता. या प्रकरणात 5 गोपनीय साक्षीदार आहेत. वाल्मिक कराड हाच मुख्य सूत्रधार आहे. नांदूर फाटा इथं तिरंगा हॉटेलवर भेट झाली. संतोष देशमुख आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा असा निरोप विष्णू चाटेनं सुदर्शन घुलेला दिला. मारहाण करताना व्हिडिओ कॉल देखील सुरू होता. जयराम चाटेनं एका ग्रुपवर हा कॉल केला होता. आरोपपत्रामध्ये पहिला आरोपी वाल्मिक कराड आहे. खंडणी, ॲट्रॉसिटी आणि हत्या अशा तीनही प्रकरण एकत्रित केलेत. हे तीनही प्रकरण एकाच कारणातून घडल्याचा आरोप आहे. तर सीआयडीनं सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी दोषारोप पत्र हे सादर केलेले आहे आणि या दोषारोप पत्रात कट कुठे रचला याची माहिती आणि पुरावे सीआयडीच्या हातात आहेत. 1 नंबरचा आरोपी वाल्मिक कराड, 2 नंबर विष्णू चाटे, 3 नंबर सुदर्शन घुले, 4 नंबर प्रतीक घुले, 5 नंबर जयराम चाटे, 6 नंबर सुधीर सांगळे, 7 नंबर सिद्धार्थ सोनवणे, 8 नंबर कृष्णा आंधळे. तर सीआयडीनं हे दोषारोप पत्र अखेर सादर केलेलं आणि या दोषारोप पत्राची माहिती सध्या समोर आली आहे. संतोष देशमुखांची हत्या याचा मास्टर माइंड वाल्मिक कराडच असल्याची माहिती या दोषारोप पत्रातून समोर आली आहे. ज्यावेळी ही संपूर्ण हत्या झाली, ज्यावेळी मारहाण करण्यात आली, त्यावेळी वाल्मिक कराड याच्याकडून व्हिडिओ कॉल देखील समोर होता आणि याचा व्हिडिओ सध्या सीआयडी कडे असल्याची माहिती देखील समोर येते. वाल्मिक कराडवरती शरणागती पत्करल्यानंतर सुनावण्या होत होत्या, मात्र आता या संपूर्ण प्रकरणी वाल्मिक कराडवरची पुढची कारवाई काय असणार, त्याला कुठली शिक्षा दिली जाणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे खंडणीच्या वादानंतर हा हत्येचा कट रचण्यात आला होता. सरपंच संतोष देशमुख यांची मारहाण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. याचा याचे पडसाद महाराष्ट्रात गेल्या 2 महिन्यांपासून उमटल्याचं पाहायला मिळालं होतं आणि याच प्रकरणी आता मोठी माहिती सीआयडीनं जे दोषारोप पत्र दाखल केलेलं होतं, सादर केलेलं होतं, या दोषारोप पत्रात आता वाल्मिक कराड हाच या संपूर्ण प्रकरणाचा मुख्य सूत्रधार, मास्टरमाइंड असल्याची माहिती समोर आली आहे. तर या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे जोडले गेलेत. मनोजजी, मोठी माहिती, सीआयडीनं सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी जे दोषारोप पत्र दाखल केलं होतं त्या दोषारोप पत्रानुसार वाल्मिक कराडच या हत्येचा मुख्य सूत्रधार आहे. काय पहिली प्रतिक्रिया द्याल?
आपल्याकडूनच ही माहिती मिळते. आता काय चार्जशीट मधलं आता हे बाहेर आलंय की नाही माहिती नाही, पण तसं असेल तर चांगली गोष्ट आहे. परंतु नुसते सूत्रधार तो एकटाच नाहीये, मुख्य सूत्रधार बडा नेता आहे. कारण बडा नेता मान्य न्यायालयाच्या समोर तो विषय गेलेला आहे की बड्या नेत्याला फोन झाले, मग बडा नेता कोण हा सुद्धा मुख्य सूत्रधार व्हायला पाहिजे. आणि आमचे दुसरं एक म्हणणं आहे की 6 आरोपी आणखी कोणालाच केलं नाही आणि तरच चार्जशीट दाखल केलं गेलं. सरकारनं छुपा अजेंडा राबवून याच्यामध्ये हे प्रकरण जवळपास पद्धतशीर रित्या त्यांनी त्याची विल्हेवाट लावली. कारण उज्ज्वल निकम सरांची निवड झाली आणि लगेच चार्जशीट पण दाखल झालं. अशी माहिती होती कुटुंबाकडून, धनंजय देशमुखांकडून की 2 महिने आणखीनही चार्जशीट दाखल करायला वेळ लागणार आहे आणि अचानकच हे ठरलं. म्हणजे कुठंतरी सरकारही सह आरोपी मुद्दाम करत नाही, ती अंडर ट्रायल केस चालवत नाहीये. बरेचसे कोर्टात तिथे घरी राहिले त्यांना सह आरोपी बनवत नाहीत, पैसा कुणी दिला कुणी पुरवला, गाड्या कुणी पुरवल्या यांना सह आरोपी करत नाहीत. बरेचसे पोलीस अधिकारी त्याच्यात इन्व्हॉल्व आहेत, त्यांनाही आणखीन सह आरोपी केलं जात नाही. म्हणजे हे छुपा अजेंडा राबवला या प्रकरणात सरकारचेच प्रतिनिधी आणि सरकारने मिळून पद्धतशीरपणाने या मॅटरची विल्हेवाट लावली.
निश्चित. मात्र जसं तुम्ही म्हणताय की या संपूर्ण प्रकरणाची विल्हेवाट लावण्यात आली, कुठेतरी मुख्य सूत्रधार जो कोणी होता त्याला लपवण्यासाठी उज्ज्वल निकम यांची नियुक्ती झाल्यानंतर लगेच 2 दिवसातच या संपूर्ण प्रकरणाचा आता हा मोठा अपडेट सध्या समोर आल्याचं तुम्ही म्हणताय. मात्र तुम्हाला काय वाटतं, या संपूर्ण या निर्णयामागे किंवा हे दोषारोपपत्र सिद्ध झाल्यानंतर यामागे राजकीय नेत्यांचा हस्तक्षेप असू शकतो?
हो, नक्कीच. नाही, ही गोष्ट चांगली झाली जर ती आपण म्हणत असाल, ती खरी असेल तर मला माहिती नाहीये की मुख्य सूत्रधार तोच निघालाय, खंडणी मागणार असतो सरमड का काय, ही चांगली गोष्ट आहे, निघाला तो. परंतु याच्यापेक्षा आणखीन मुख्य सूत्रधार आहेत, बडा नेता आहे त्याच्यामध्ये, तो घेतले पाहिजेत. शंका कुठे येते की बाबा चार्जशीट मध्ये काही हेराफेरी होऊ नये, काही त्याच्यात दोष राहू नयेत किंवा काही सोडण्यात येऊ नये, काहीला सूट देण्यात येऊ नये, कोणाचे मोबाईल जप्त करायचे राहिले, आणखीन आरोपी पकडायचा राहिलाय, याच्यासाठी चार्जशीट सारखी सरकारी वकिलांची निकम साहेबाची, मान्य निकम साहेबाची निवड होणं गरजेचं होतं. पण त्यांची निवड होणं दुसऱ्या दिवशी लगेच चार्जशीट दाखल होणं म्हणजे कुठंतरी सरकारच गुंडांना वाचवत आहे, सरकारच आपले राजकीय गुंड मित्र यांना वाचवण्यासाठी प्रयत्नशील करत आहे. कारण 6 आरोपी आता होणार नाहीये. चार्जशीट दाखल झालं म्हणजे तो न्यायालयीन प्रक्रियेचा भाग झाला. आता न्यायालय प्रविष्ट मॅटर झालंय ते. आता आरोपी होण्याचा प्रश्नच नाही. सरकारनं गुंड लोक जी पूर्ण सफाया करायला पाहिजे होता बीड जिल्ह्यातला, तर आपले राजकीय गुंड मित्र वाचवण्याचं काम सरकार आणि सरकारच्या प्रतिनिधीने 100% केलंय. आणि पद्धतशीर गोड बोलून, गुळाची ती सुरी वापरून पद्धतशीर गोड बोलून गोड बोलून पद्धतशीरपणानं कार्यक्रम लावला या मॅटरचा, विल्हेवाट लावून टाकली सगळी मॅटरची.
निश्चित. मनोजी, धन्यवाद तुम्ही या सर्व प्रकरणी प्रतिक्रिया दिल्याबद्दल. तर मोठी बातमी, सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी वाल्मिक कराडच या हत्येचा मुख्य सूत्रधार आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणाला कुठेतरी राजकीय नेत्याला वाचवण्यासाठी उज्ज्वल निकमांची नियुक्ती झाल्यानंतर ताबडतोबच चार्जशीट दाखल झालं. या संपूर्ण प्रकरणात कुठेतरी काळंबेरं असेल अशी Jai Maharashtra सोबत बोलताना मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यामुळे या संदर्भात आता पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर सीआयडीनं सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी चार्जशीट दोषारोप पत्र हे दाखल केलं होतं आणि त्याचा तपशील सध्या समोर आलाय. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी वाल्मिक कराडच हत्येचा सूत्रधार आहे, दोषारोप पत्रातून सिद्ध झालंय, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, जर आपण पाहिलं तर मागील 2 महिन्यापासून जे आहे ते राज्यामध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरण जे आहे ते गाजलेलं पाहायला मिळालं होतं. संतोष देशमुख यांची निर्घृणपणे जे आहे ते हत्या करण्यात आली होती. त्यानंतर याचे पडसाद जे आहे ते संपूर्ण महाराष्ट्रभर उठताना आपल्याला पाहायला मिळाले होते. त्यानंतर या प्रकरणी जे आहे ते CID आणि SITची जी आहे ती नेमणूक करण्यात आली होती. जे आरोपित आहेत त्यांना देखील अटक करण्यात आलं होतं. यातील जे आहे ते आता मुख्य आरोपी म्हणून जे आहे ते वाल्मिक कराडांचं नाव जे आहे ते घेताना आपल्याला पाहायला मिळत होतं. यामुळं संपूर्ण राजकारणी नेते असतील किंवा इतर नेते असतील एकवटल्याचे आपल्याला पाहायला मिळाले होते. आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी जे आहे ते रस्त्यावरती आंदोलन देखील करताना आपल्याला पाहायला मिळालं होतं. आज जर पाहिलं गेलं तर कोर्टामध्ये जे आहे ते दोषपत्र जे आहे ते आता SIT कडून आणि CID कडून जे आहे ते दाखल करण्यात आलेलं आहे. यामध्ये जर पाहिलं गेलं तर संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी जी खंडणी प्रकरणातून झाली असल्याचं जे आहे ते न्यायालयामध्ये सादरी करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर वाल्मिक कराड, सुदर्शन घुले यांचा दोघांचा जे आहे ते संतोष देशमुख यांची खून झाला होता, त्या टायमावरती दोघांचा कॉल देखील झाल्याचं माहिती जी आहे ती दोषपत्रामध्ये देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर 5 गोपनीय साक्षीदारांच्या जे आहे त्या साक्ष देखील या प्रकरणामध्ये नोंदवण्यात आलेल्या आहेत. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी म्हणून वाल्मिक कराड सूत्रधार असल्याचं देखील या दोषपत्रामध्ये सिद्ध करण्यात आलं आहे. तर नांदूर फाटा येथील तिरंगा हॉटेल जे आहे या ठिकाणी या आरोपींची भेट झाली होती आणि संतोष देशमुख यांना अडवला तर त्यानंतर कायमचा धडा शिकवा असा निरोप जो आहे तो विष्णू चाटे यांनी सुदर्शन घुले यांना.
निश्चित विजय, तुमच्याकडून या संदर्भातले अपडेट आम्ही घेणारच आहोत. मात्र त्यापूर्वी तुम्हाला काही क्षणासाठी थांबवतीये. सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी वाल्मिक कराडच हत्येचा सूत्रधार असल्याचं आता दोषारोप पत्रातून सिद्ध झालंय. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत तृप्ती देसाई जोडल्या गेल्या. तृप्तीजी, मोठी अपडेट सध्या समोर आली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी वाल्मिक कराडच हत्येचा सूत्रधार असल्याचं दोषारोप पत्रातून सिद्ध झालंय, काय प्रतिक्रिया द्याल?
तर काही तांत्रिक अडचणींमुळे तृप्तीजी यांचा आपला संपर्क होऊ शकला नाही. मात्र मोठी माहिती, सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी वाल्मिक कराडच हत्येचा सूत्रधार असल्याचं सीआयडीनं सादर केलेल्या दोषारोप पत्रातून सिद्ध झालंय. तर या संदर्भातला अधिकचा तपशील जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, वाल्मिक कराडचा कारवाईचा फास आता आणखीनच आवळल्याचं पाहायला मिळतंय. हे दोषारोप पत्र सिद्ध झाल्यानंतर आता वाल्मिक कराडवरची पुढची कारवाई कशा पद्धतीने केली जाईल?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं गेलं तर वाल्मिक कराड जो आहे तो शरणागती जी आहे ते SIT कडे गेला होता आणि त्यानंतर तेव्हापासून त्याला वारंवार जे आहे ते न्यायालयीन कोठडी आणि पोलीस कोठडी जी आहे ती सुनावण्यात आली होती. त्यानंतर SIT कडून जो आहे तो संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी जो आहे तो तपास करण्यात आला. यामध्ये खंडणी, ॲट्रॉसिटी आणि हत्या या तिन्ही प्रकरणामध्ये जे आहे मुख्य आरोपी म्हणून वाल्मिक कराडांचं नाव घेतलं जात आहे आणि त्यानंतर या प्रकरणी संपूर्ण कुठं
तर विजय, मी काही वेळासाठी तुम्हाला थांबवतीये. तर संतोष देशमुख हत्येप्रकरणी जो दोषारोप पत्र सिद्ध झालंय या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी तृप्ती देसाई जोडल्या गेल्यात. तृप्तीजी, मोठी अपडेट, सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी वाल्मिक कराडच हत्येचा मुख्य सूत्रधार आहे, काय प्रतिक्रिया द्याल?
खरं तर सर्वजण संघर्ष करत होते, त्या संघर्षाला यश आलं असं म्हणता येईल. आणि आपण जर बघितलं तर वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न बराच जो झाला, राजकीय वरदहस्त त्याला होता व त्याला अटक करताना सुद्धा आपण बघितलं असेल की तो अटक त्याला करता आली नाही, तर त्याला सरेंडर करण्याचा जो आहे तो ती व्यवस्था करण्यात आलेली होती. त्याला वाचवण्याचं जे काम आहे ते बऱ्याच राजकीय लोकांकडनं झालेलं होतं. परंतु जेव्हा पोलिसांनी तपास सुरू केला तेव्हा वाल्मिक कराड आणि त्याची टोळी यांचे CDR असतील, CCTV footage असतील किंवा त्यांनी जे काही कृत्य केलं त्या संदर्भात मिळालेले पुरावे असतील, लोकेशन्स असतील, याच्या आधारे आता जेव्हा दोषारोप पत्रामध्ये वाल्मिक कराड हा मास्टर माइंड आहे हे जेव्हा पुढे येतंय तर मला वाटतंय की आता त्याला शिक्षा होण्यापासून त्याला फासावर लटकवण्यापर्यंत नेणं हे आता सोपं झालेलं आहे, कारण आता सूत्रधार म्हणून त्याचं जे आहे ते डायरेक्ट चार्जशीटमध्ये नाव आलेलं आहे.
निश्चित. त्यामुळे एकंदरीतच सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी जो लढा देण्यात आला होता, न्यायासाठी जी मागणी करण्यात आली होती, आता कुठेतरी वाल्मिक कराडच हाच मुख्य सूत्रधार आल्यानंतर या संपूर्ण न्यायाला आता कुठेतरी पूर्णपणे न्याय मिळाला असं तुम्हाला वाटतं का?
हो, मला वाटतंय की 50% आता जी काही मागणी होती त्याला न्याय मिळाला असंच म्हणता येईल, कारण प्रत्येक जण सांगत होते की वाल्मिक कराडच सूत्रधार आहे, परंतु त्याला पाठीशी घालण्याचा प्रयत्न होत होता. परंतु आता पुराव्यानिशी जेव्हा समोर आलंय तेव्हा मला वाटतंय की आता त्याला जेव्हा काही शिक्षा होईल किंवा आता कोर्टात सगळं सादर केलेलं आहे तर निश्चितच ज्यांनी कोणी लढा दिला, मग संतोष देशमुखांच्या घरचे असतील किंवा प्रचंड जन आक्रोश झालेला होता, राज्यभरातले लोक रस्त्यावर उतरले होते, आमच्यासारख्या अनेकांनी आवाज उठवले होते. त्या संघर्षाला मला वाटतंय की 50% जे आहे ते यश आलेलं आणि त्याला जेव्हा शिक्षा होईल तेव्हा मला वाटतंय की पूर्णपणे जो आहे तो न्याय या संघर्षाला मिळेल.
निश्चित. तृप्तीताई, खरं तर या संपूर्ण प्रकरणी आता न्याय मिळालाय, त्यामुळे कुठेतरी या न्यायाला आता 100% न्याय मिळाल्याचं तुम्ही म्हणताय. धन्यवाद तृप्तीताई, तुम्ही Jai Maharashtra सोबत साधलेल्या या संवादासाठी. तर संतोष देशमुख हत्येप्रकरणी वाल्मिक कराडच हा हत्येचा मुख्य सूत्रधार असल्याचं सीआयडीनं सादर केलेल्या दोषारोप पत्रातून अखेर सिद्ध झालंय. तर सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी महाराष्ट्रभरातून न्यायासाठी लढा दिला जात होता, न्याय मिळावा अशी मागणी केली जात होती. यासाठी मोठ्या प्रमाणात जन आक्रोश उसळल्याचं महाराष्ट्रभरात पाहायला मिळालं होतं. आता यातच वाल्मिक कराडच हत्येचा सूत्रधार असल्याचं दोषारोप पत्रातून सिद्ध झालंय. तर या संदर्भात पुन्हा एकदा माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, वाल्मिक कराडवरची पुढची कारवाई कशा पद्धतीनं असेल?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं गेलं तर आता SIT कोण आणि CID कोण जो आहे तो आता दोषारोपपत्र जे आहे ते न्यायालयात सादर करण्यात आलेलं आहे आणि या तपासी जे आहे ते आता दोषपत्रानुसार आता न्यायालय काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यामध्ये जर पाहिलं गेलं तर मुख्य आरोपी म्हणून जे आहे ते वाल्मिक कराडांचं नाव घेण्यात आलेलं आहे. मात्र वाल्मिक कराडांसह अन्य देखील आरोपी जे आहे ते यामध्ये देण्यात आलेले आहे. विष्णू चाटे यांचा 2 नंबर या आरोपीमध्ये आहे. सुदर्शन घुले, प्रतीक घुले, जयराम चाटे आणि सुधीर सांगळे, त्याचबरोबर सिद्धार्थ सोनवणे आणि कृष्णा आंधळे हा अद्यापही फरार आहे. घटना उठून 2 महिने उलटलेले आहे, 78 दिवसापेक्षा अधिक काळ जो आहे तो उलटलेला आहे, तरी देखील कृष्णा आंधळे हा फरार आहेत. त्यामुळे 2 दिवसापूर्वी जर पाहिलं गेलं तर मस्साजोगकरांकडून जे आहे ते या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन जे आहे ते 2 दिवस करण्यात आलं होतं. मात्र त्यानंतर पोलिसांची विनंती असेल किंवा प्रशासनाच्या विनंतीनंतर सुरेश धस यांच्या हस्ते जे आहे ते मस्साजोगकरांनी आंदोलन थांबवलं होतं. कृष्णा आंधळे याला 8 मार्चपर्यंत आम्ही अटक करू असं आश्वासन जे आहे ते प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेलं आहे. मात्र संतोष देशमुख यांच्या हत्येतील आरोपी जो आहे तो कृष्णा आंधळे हा अद्यापही फरार आहे. त्याचबरोबर देशमुख कुटुंबाच्या ज्या मागण्या आहेत की या आरोपींना फरार होण्यासाठी ज्यांनी मदत केली यांना सह आरोपी करा, यामध्ये अनेक वायबसी कुटुंब असेल, त्याचबरोबर अनेक जणांचे नावे जे आहे ते देशमुखाकडून यामध्ये देण्यात आलेले आहे. आणि त्यामुळे आता सध्या जर पाहिलं गेलं तर जरी वाल्मिक कराड याला या दोषपत्रामध्ये घेतला.
निश्चित विजय, त्यामुळे एकंदरीतच या संपूर्ण प्रकरणासंदर्भात आता देशमुख कुटुंबियांना कुठेतरी न्याय मिळाला असल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी वाल्मिक कराड हाच हत्येचा सूत्रधार आहे. या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी खासदार बजरंग सोनवणे जोडले गेलेत. बजरंगीजी, मोठी माहिती, तुमच्या लढ्याला कुठेतरी आता न्याय मिळत असल्याची बातमी समोर येते. वाल्मिक कराडच सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी मुख्य सूत्रधार आहे, काय प्रतिक्रिया द्याल?
बघा, ही घटना ज्या दिवशी घडली आणि समोर आली, ही 9 तारखेला दुपारी किडनॅपिंग झाला आणि 6:25 मर्डर झाला, खून केला. त्याच्यानंतर मी 7 वाजता म्हणजे बरोबर 1 तासाच्या आत मीडिया समोर येऊन बोललेलो की याचा मास्टर माइंड कोण आहे हा पकडला पाहिजे. आणि त्या अनुषंगानं आज कुठं ते मास्टर माइंड डिक्लेअर झालेला आहे. आणि यांची दहशत म्हणजे आज यांनी हे बीड जिल्ह्यामध्ये कसं काम केलं मागे गेली 5 वर्षापासून यांची दहशत वाढली. यांनी फक्त परळीपुरत्या मर्यादित राहिले नाहीत, परळीत बसून हा जिल्ह्याचा म्हणजे हा या पद्धतीचा गुंडगिरीतला बादशाह झाला. आणि याच्या खाली प्रत्येक तालुक्याला एक एक माणूस, जसा विष्णू चाटे माझ्या तालुक्यात केजला काम करत होता, तसेच आणखी आष्टी तालुक्यात कुणी आहे, माजलगाव तालुक्यात कुणी, गेवराई तालुक्यात कुणी, माझं म्हणजे वडवणी तालुक्यात, प्रत्येक तालुक्यात एक एक माणूस नेमलेला.
जी
आणि त्याच्यातून दहशत निर्माण करणे, लोक मारणे, लोकांना म्हणजे असे कितीतरी मर्डर, काय मी परवा काल पण बोललेलो की असे मर्डर बरेच झालेले आहेत, त्याची सुद्धा आणखी माहिती उघडकीस नाहीये. त्याच्यामध्ये भरपूर काही आणखी चौकशी होणार आहे.
निश्चित.
हे कारण खऱ्या अर्थानं जर पोलिसनं न्यायाची भूमिका आज एक मला वाटतंय की एक न्यायाच्या दिशेनं पोलिसांनी टाकलेलं हे पाऊल आहे. म्हणजे आज पण याच्यावर ही भागणार नाही, कारण ही पिलावळ खूप खतरनाक आहे. कारण यांना कोर्टातला लढा लढून यांना फाशीची शिक्षा होईपर्यंत आम्ही झटणार आहोत, आम्ही पूर्ण ताकदीनं त्याचे काम करणार आहोत आणि या किंवा त्याचा लढा लढणार आहोत. आम्ही सर्वजण, सर्व पक्षाचे सर्व लोक की एक राजकीय जोडे बाजूला ठेवून या प्रकरणात एकत्र राहिलो, त्याचा हा खऱ्या अर्थानं न्यायाकडे चाललेला हा भाग आहे. कारण सर्वांनी आपल्या आपल्या पक्षाची भूमिका बाजूला ठेवून ह्या बीड जिल्ह्यात जी दहशत निर्माण झाली, बीड जिल्ह्यातच नाही तर धाराशिव जिल्ह्यातल्या कळंब, वाशी, परांडा, भूम त्या 2-4 तालुक्यात सुद्धा ह्यांची दहशत, म्हणजे जिथं विंड मिल चालू तिथं ह्यांची वसुली चालू, या वसुलीमधून पैसे गोळा करणे, अवैधरित्या बराच पैसा गोळा करणे, 1,500-2 हजाराची प्रॉपर्टी कुठं तुमच्या सर्व वाहिन्यांनी मला दाखवलेली, 1,500-2 हजाराची प्रॉपर्टी यांनी गोळा केलेली.
निश्चित
आणि याच्यातून मग एक कोणत्या ह्या महिलेला पाठव, त्या महिलेला पैसे पाठव, ही एक बायको ती एक बायको, असं काय काय म्हणलं आता काय आम्हाला माहित नाही, किती पत्नी दाखवल्यात, काय केल्यात, मग कुणाच्या नावावर एवढी एक प्रॉपर्टी, तिच्या नावावर एक प्रॉपर्टी, अशा एवढ्या प्रॉपर्ट्या, याची सुद्धा चौकशी, सीबीआय चौकशी, काय सीआयडी चौकशी, या सर्व गोष्टी ईडी वगैरे याच्यात येणारच आहे. ते आज ना उद्या आणखी या प्रकरणाची चौकशी होईल.
निश्चित
पण आज ते खऱ्या अर्थानं जर विचार केला तर पोलीस आणि SIT, CID यांनी जी आरोपपत्र दाखल केले त्या न्यायाच्या बाजूने जाणार दिसतंय. त्याच्यामुळे आज त्यांचे धन्यवाद त्यांना पण दिले पाहिजे.
निश्चित. बजरंगजी, खरं तर सातत्यानं हा लढा देताना असं म्हटलं जात होतं की वाल्मिक कराड हा जरी मुख्य सूत्रधार असला तरी त्याच्यासोबत कोणीतरी आका आहे. मात्र जसं उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीची मागणी करण्यात आली, उज्ज्वल निकम यांनी हा खटला चालवायचा निर्णय दिला आणि त्यानंतर अगदी 2 दिवसात दोषारोप पत्रातून वाल्मिक कराड हाच मुख्य सूत्रधार आहे असं सिद्ध झालं. कुठेतरी हे सगळं राजकीय समीकरण असल्याचं वाटतंय का?
हे बघा, एवढ्या दिवसात आपण आता आपल्याला सगळं कळतंय तेव्हापासून, म्हणजे आता तुम्ही असाल, आम्ही असाल, सर्व ज्यांचे जेवढे आहेत ते या सर्वांपासून जर विचार केला तर कुठल्याही प्रकरणामध्ये राजकीय हस्तक्षेप असल्याशिवाय एवढी दादागिरी, एवढी दहशत किंवा एवढा पैसा कोणी गोळा करू शकत नाही. मग यांना राजकीय हस्तक्षेप कोणी होता तर ज्यांचा राजकीय वरदहस्त ह्यांना होता, यांनी सांगितलेलं आणि यांचे माझे संबंध आहेत. त्याच्यामुळे आता आम्ही कुणाचं नाव घ्यायचं आणि कुणाचा राजीनामा मागायचं, कुणावर बोलायचं हा विचार मी तर कधी केला नाही, मला ते करायचाही नाही. कारण ही दूध का दुधावर पाणी का पाणी एक दिवस होणारच आहे ना. आज उद्या किती दिवस, ठीक आहे, कुणी आता एक ही जर आता समजा जातेच असले तर उद्याच्याला ती येतेच परत आणखी, असं आहे. त्याच्यामुळे ह्या लाईन मध्ये हे सर्वजण आहेत, त्यामुळे यांच्या हे कुणी कुठे सुटलं असं मला वाटत नाही. खऱ्या अर्थानं जर याच पद्धतीनं जर पोलीस यंत्रणांनी काम केलं तर यांचा सर्वांचा छडा लागेल आणि सर्वजण याच्यात सापडतील. त्याच्यामुळे यांच्यावर वरदहस्त कुणी कुणी दिला, उगाच ताकद वाढते का SP ला सुद्धा खाली बसून वर हे करून बसायचे. आता तुम्हाला काय सांगायची, खूप विषय वेगळे वेगळे आहेत. सर्व बीड जिल्ह्याला जेवढं माहिती आहे या सर्व घटनेपेक्षा आणखी काही वेगळं आहे. खूप यांची दहशत आहे, खूप दादागिरी केली आणि यांच्यात एवढी ताकद आली कुठून, तर राजकीय यांच्यावर वरदहस्त होता म्हणूनच आलेली आहे. त्याच्यामुळे त्याच्यात काही वेगळं बोलावं असं मला वाटत नाही.
निश्चित. बजरंगजी, धन्यवाद तुम्ही Jai Maharashtra सोबत साधलेल्या या संवादासाठी. तर वाल्मिक कराडच हाच हत्येचा सूत्रधार आहे असं सीआयडीनं सादर केलेल्या दोषारोप पत्रातून आता सिद्ध झालंय.